वातावरण बदलावर मंथन करण्याकरता चंद्रपुरात होणार आंतरराष्ट्रीय परिषद. 16, 17 व 18 जानेवारीला परिषदेचे आयोजन. स्थानिक प्रियदर्शनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह येथे होणार उद्घाटन सोहळा. उद्घाटन सोहळ्याला महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल श्री पी राधाकृष्णन यांची उपस्थिती राहणार. चंद्रपूर येथील वन अकादमीमध्ये होणार आंतरराष्ट्रीय परिषद. पत्रकार परिषदेत आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी दिली माहिती. पत्रकार परिषदेला SNDTच्या कुलगुरू प्राचार्य डॉक्टर चक्रदेव मॅडम यांची उपस्थिती. जिल्हाधिकारी पदाचा प्रभार असलेले विवेक जॉन्सन, मनपा आयुक्त डॉक्टर पालीवाल, सहाय्यक कुलसचिव बाळू राठोड, डॉक्टर राजेश इंगोले इत्यादी मान्यवरांची पत्रकार परिषदेला उपस्थिती होती. पत्रकार परिषदेत आमदार सुधीर मुनगंटीवार आणि डॉक्टर उज्ज्वला चक्रदेव काय म्हणाल्या ते सविस्तर पाहूयात.
स्थान व्हावं या दृष्टीने आपण ही परिषद आयोजित केली आहे. आपल्या सर्वांना याची जाणीव आहे. आपण तिथं करतोय ज्याला साधारणतः एक 9-9.5 कोटी, बरोबर आहे ना? 9-9.5 कोटी रुपयाचा खर्च येईल. त्यालाही मी सरकारकडून मान्यता आणून देतोय की आमचा जे दुसरा निर्णय करतोय आणि तिसरा 62 स्किल कोर्सेस आपण करतोय आणि या 62 स्किल कोर्सेससाठी आपण उद्योग मुलींच्या दृष्टिकोनातून जे कोर्सेस आहेत ते आपण कस्टमाइज करणार आहोत आपल्या जिल्ह्याच्या. पाणी आणि माती, सॉइल पोल्युशन, एअर पोल्युशन आणि वॉटर पोल्युशन या तीनही पोल्युशन प्रश्नावर मात करण्यासाठी नाविन्यपूर्ण उपाययोजना स्वीकारणे हे महत्वाचे यामध्ये असणारे. जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता प्रियदर्शनी सभागृहामध्ये International Conference on Climate Change 2025 याचं उद्घाटन महामहिम राज्यपाल महोदय करणार आहे. SNDT university, one विभाग, मँग्रोव्ह फाउंडेशन, चंद्रपूर जिल्हा प्रशासन व महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने SNDT युनिव्हर्सिटीनी पुढाकार घेऊन क्लायमेट चेंजच्या संदर्भामध्ये 3 दिवसीय हे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. या चर्चासत्राच्या माध्यमातून आमचा सर्वांचा संकल्प आहे की भविष्यामध्ये देशामध्ये क्लायमेट चेंजच्या संदर्भातलं लोकशिक्षण असेल, या संदर्भामध्ये पर्यायी रिसर्चच्या बाबतीमधले विषय असतील आणि अंमलबजावणी कृती आराखड्यासाठी लोकांचं, जनतेचं, पर्यावरण प्रेमींचं सहकार्य असेल, या तीन विषयांना हायलाइट करून या कॉन्फरन्समध्ये होणाऱ्या क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग आणि जो वातावरणामध्ये होणारा बदल आहे याच्यावर होणारा प्रतिकूल असा प्रभाव आहे, या संदर्भात ही 3 दिवसीय परिषद होईल. अनेक नामवंत या कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरचे मान्यवर असणार आहे, राष्ट्रीय स्तरावरचे मान्यवर असणार आहे आणि SNDT युनिव्हर्सिटीच्या व्हाईस चान्सलर श्रीमती डॉक्टर उज्ज्वलाताई चक्रदेव यांनी व यांच्या टीमनी अतिशय उत्तम व्यवस्था करत यासाठी अनेक रिसर्च पेपर हे तज्ज्ञांकडून तयार करून घेतले आहे. या 3 दिवसीय परिषदेमध्ये मला विश्वास आहे की C for Chandrapur मधून C for climate change याचा एक उत्तम पर्याय चिंतनातून, मंथनातून, चर्चेतून, संवादातून देण्याचं काम या 3 दिवसीय परिषदेतून होईल आणि याचं उद्घाटन महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल महोदय हे दुपारी 3 वाजता करणार आहे. त्यांनाही आम्ही धन्यवाद देतो की त्यांनी आमचं निमंत्रण स्वीकारलं.
नमस्कार. C for Chandrapur, C for climate change आणि आता या 16 तारखेला होणाऱ्या 3 दिवसीय चर्चासत्रामध्ये ज्या क्लायमेट चेंज बद्दलचा विचार आणि उहापोह होणार आहे, त्या सगळ्यांसाठी, सगळ्यांना या चर्चेमध्ये सहभाग घेण्यासाठी सगळ्यांना प्रथमतः मी आमंत्रित करते. आणि SNDT महिला विद्यापीठाने हा पुढाकार केवळ याच कारणासाठी घेतला आहे की 109 वर्षापूर्वी जेव्हा विद्यापीठाची स्थापना महर्षी कर्वे यांनी केली होती, त्यावेळेला महिलांमध्ये एक आत्मविश्वास यावा आणि त्यांनी जगाकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन आणि जगाचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा हा एक विचार होता. त्याचप्रमाणे ही भूमाता जी आपली आई आहे, ही पृथ्वी जी आपली आई आहे, त्या पृथ्वीकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला आता बदलायला हवा आहे. ती दुःखात आहे, ती त्रासात आहे, तर येणाऱ्या पिढीला ते जाणवावं, त्यांनी ते जाणून घ्यावं आणि संपूर्ण देशामध्ये हा संदेश नक्कीच जावा की त्यावरती जो रिसर्च होतोय तो जगापुढे यावा आणि तो आपल्या येणाऱ्या पिढीने समजून घ्यावा. शिवाय भारताच्या पारंपरिक पूर्ण व्यवहारामध्ये आणि ज्ञानामध्ये त्याचे सोल्युशन्स आहेत, त्याचं उत्तर आहे, ते उत्तर सुद्धा जाणून घ्यावं. त्यामुळे या 3 दिवसीय पूर्ण चर्चासत्रामध्ये 2 पॅरलल ट्रॅक्स आहेत असं आपण म्हणू शकतो. कारण एक म्हणजे अद्ययावत रिसर्च आणि सगळा जो झालेला अनुसंधान आहे ती सगळ्या जगासमोर येणे, तज्ज्ञांकडनं येणे, रिसर्चर्सकडनं येणे आणि त्याचा एक सखोल अभ्यास करण्याची व्यवस्था विद्यापीठामार्फत लागणे हा एक भाग आहे. त्याचबरोबर जी भारतीय ज्ञान परंपरा आहे त्या भारतीय ज्ञान परंपरेमध्ये असलेले अनमोल मोती जे जर आपण दैनंदिन व्यवहारात आणले आणि येणाऱ्या पिढीने ते समजून घेतले आणि आपलं जीवन बदललं तर हा क्लायमेट चेंजच्या दोन्ही प्रकारांनी अरेस्ट होऊ शकतो, हे आपल्याला जगाला सांगायचं आहे. आणि खास करून भारताबाहेर सुद्धा हा संदेश द्यायचा आहे की भारताकडे हे सगळं देण्यासाठी एवढं अगाध ज्ञान आपल्या परंपरेने दिलेलं आहे.
प्रतिनिधी श्याम हेडाऊ, Adhunik Kesari, चंद्रपूर.